नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ratikant More, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण दहावी गणित भाग एक मधला जो पहिला धडा आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, ज्याला आपण इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स असं आपण म्हणतो, तर त्याच्यातला पहिला प्रॉब्लेम सेट जो आहे, पहिला सराव संच जो आहे, तर त्याच्यातला वन पॉईंट वन हा प्रॅक्टिस सेट आपण घेत आहोत. ठीक आहे, त्यातला पहिला प्रश्न, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरण सोडवा. ही तुम्हाला एक कृती आलेली आहे जी आपण बघत असतो प्रश्न दोन आणि प्रश्न तीनमध्ये तुम्हाला कृतीवरती आधारित प्रश्न आलेले असतात, ज्याच्यामध्ये चारच बॉक्स दिलेले असतात. इथं ॲक्च्युली जास्त बॉक्स दिलेले आहेत, पण तशाच प्रकारचा हा प्रश्न आहे. आपल्याला फक्त कृती पूर्ण करायची. ठीक आहे, त्यांना दिलेलं आहे पहा पहिलं इक्वेशन पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ हे पहिलं समीकरण आहे, त्याला समीकरण एक दिलं. नंतर दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा समीकरण दोन दिलेलं आहे ऑलरेडी त्यांना. आता इथं लक्षात घ्या, इथं तीन एक्स तीन वाय कसला आहे प्लस आहे, इथला तीन वाय कसला आहे मायनस आहे, म्हणजे यांची बेरीजच करावी लागणार आहे. ठीक आहे, मग आपण काय केलं, तीन एक्सला तीन वाय कधी कटतंय, जर समजा आपण त्यांची बेरीज केली, म्हणून खाली स्टेटमेंट किंवा विधान असं आलं, add equation one and two किंवा समीकरण एक व दोनची बेरीज करू. आता ज्यावेळेस आपण बेरजेला त्यांना मांडलं त्यावेळेस अशा पद्धतीने मांडून घेणार. आता इथं दोन एक्स आणि दोन पाच एक्स हे वेगळे आहेत, भिन्न आहेत हे. ठीक आहे, म्हणजे पदं पण भिन्न आहेत आणि चिन्ह मात्र सेम आहे त्यांचं. ठीक आहे, आपल्याला कॅन्सलेशन कधी होतं, जर पद समान आणि चिन्ह भिन्न असेल तेव्हा. मग इथं तीन वायला तीन वाय तुमचा काय होतो, कॅन्सल होतो, म्हणजे पाच पाच एक्स आणि दोन एक्स या दोघांची बेरीज होणार, जी किती येणार आहे सात एक्स. म्हणजे इथं एक्स ऑलरेडी दिलेला आहे, सात आपण लिहिलं. नऊ अधिक बारा जर केलं तर या ठिकाणी किती येत आहे, एकवीस येत आहे. आता पुढच्या स्टेपला सात एक्स बरोबर एकवीस, मग आपल्याला किंमत काढायची एक्सची, म्हणजे एक्स जागेवर राहिला पाहिजे आणि हा सात खाली गेला पाहिजे, म्हणून इथं सात आणि वरती येणार आहे एकवीस. सात एक सात, सात त्रिक एकवीस, म्हणजे या ठिकाणी किती आलं तीन. एक्सची किंमत तीन आली, लक्षात घ्या, एक्सची किंमत तीन आली. आता इथं तुम्हाला खरं तर इथं सुद्धा त्यांना दिलेलं आहे बघा, एक्स बरोबर तीन किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तीन येणार आहे हे इथं दिलेलं होतं, इथून सुद्धा तुम्ही थोडंसं रिपीट जाऊ शकत होता. मग आता एक्सच्या ठिकाणी आपल्याला किती वापरायचं आहे, तीन वापरायचं. म्हणून आपण काय केलं, समीकरण एक मध्ये ठेवतोय. मग समीकरण एक म्हणजे आपलं हे समीकरण, ठीक आहे, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ, मग आपण त्याच्यात ती किंमत ठेवतोय आता, म्हणून put x is equals to three in equation one असं लिहावं लागेल तुम्हाला. पाच एक्स अधिक तीन वाय, मग एक्सच्या ठिकाणी आपण किती लिहिणार आहोत, तीन. म्हणजे पुढचं स्टेप काय झालं आता बघा, तीन वाय. आता या ठिकाणी आपल्याला ह्या दोघांच्या गुणाकारातून एक संख्या मिळणार आहे जी असणार आहे पंधरा. ठीक आहे, आता ही संख्या आहे ती लक्षात घ्या की ही संख्या ज्यावेळेस आता हे प्लसचं पंधरा असणार आहे ते पुढं जाणार आहे आणि काय होणार आहे मायनसचं पंधरा, म्हणजे इथं मायनस पंधरा जशाच तसं. ठीक आहे, आपल्याला हे करून दिलेलं आहे. आता पुढं काय होणार आहे, ह्या दोघांची वजाबाकी पंधरामधून नऊ कमी होणार आहे, पंधरामधून नऊ कमी होणार आहे, उत्तर येणार आहे सहा. परंतु या पंधराचं चिन्ह वजा आहे, म्हणजे मोठ्या संख्येचं चिन्ह वजा असल्यामुळे वजा सहा.
पुन्हा आपल्याला भागाकार करावा लागेल, कॅन्सलेशन करावं लागेल. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, कसलं दोन वजाचं दोन, म्हणजे आलेल्या किमती बघा, एक्सची किंमत असणार आहे तीन आणि वायची किंमत आता आलेली दोन. ह्या समीकरणाच्या अवकलित म्हणजे एक्स आणि वायच्या ह्या काय आहेत, किमती आहेत. अशा प्रकारची साधे सोपे प्रश्न आपल्याला विचारले जातात, त्यामुळे हे प्रश्न आपल्याला सोडवता येणं खूप गरजेचं आहे. फक्त एक लक्षात घ्यायचं की बेरीज कधी करायची आणि वजाबाकी कधी करायची. आपण दुसरा प्रश्न जेव्हा सोडवायला घेणार आहोत त्यावेळेस त्यावेळेस त्याच्यावरती आपल्याला जास्त विचार करता येईल की बेरीज आणि वजाबाकीचा वापर नेमका कधी करायचा आहे. I hope की हे तुम्हाला समजलं असेल गणित. आता वळूयात प्रश्न क्रमांक दुसऱ्याकडं. हा प्रश्न एक मधलीच कृती होती. आता आपण प्रश्न दोनकडं जाऊयात. प्रश्न दोन असं सांगतोय, खालील समीकरण खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. तुम्हाला एक सामायिक समीकरणं दिलेत आणि एक ती समीकरणं काय करायची आहेत, सोडवायची आहेत. आता पहिलं त्यातलं आहे बघा, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. बघा काय आहे प्रश्न दुसरा, त्यातलं पहिलं इक्वेशन. ठीक आहे, पहिलं जे समीकरण आहे एक सामायिक समीकरण, त्यात आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. लगेच त्याला काय करायचं, समीकरण एक इक्वेशन वन म्हणून टाकायचं. दुसरं तुम्हाला जे दिलेलं आहे ए अधिक पाच बी बरोबर बावीस. ए अधिक पाच बी बरोबर किती दिलेलं आहे, बावीस. याला इक्वेशन किती म्हणणार आहात तुम्ही, दोन. शक्यतो हे जे अंक टाकताय ना ते रोमनमध्ये टाका, दिसायला जरा कसं दिसतं, चांगलं दिसतं. ठीक आहे, त्याच्यामुळे त्याला काय करायचं, रोमनमध्ये टाकून घ्यायचं. बरेच जण एक दोन तीन मराठी म्हणजे आपलं देवनागरीमध्ये टाकतात, तर त्यापेक्षा ते म इंग्रजीत जर टा रोमनमध्ये टाकलं तर ते दिसायला छान दिसतं. त्याच्यानंतर आता आपल्याला विचार करायचा आहे की इथं बघा चिन्ह यांचं सेम आहे. ठीक आहे, काय कटतंय, जे सारखे पद आहेत ना ते कटत असतात. ठीक आहे, मग सारखी पदं कोणती आहेत, पाच बीला पाच बी, म्हणजे आपल्याला याची किंमत निघणार आहे पहिल्यांदा. ठीक आहे, मग पाच बीला पाच बी प्लसला प्लस कटेल का, तर अजिबात नाही, प्लसला मायनस कटत असतं. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी आता आपल्याला साधं सोपं गणित आहे, दोन वजा दोन केलं तर काय येतं आहे, शून्य येतं आहे. का का शून्य येतं आहे, कारण हे अधिकचं दोन आहे आणि हे वजाचं दोन आहे. म्हणजे जर समजा चिन्ह भिन्न असेल आणि संख्या सारखी असेल त्याच वेळेस काय होत असतं, शून्य येत असतं. मग आपल्याला ह्याच्यातलं एक कटवायचं आहे. ठीक आहे, म्हणून आपल्याला काय करायचं म्हणजे आपण लोप पद्धत जी म्हणतो ती या पद्धतीनं. मग समीकरण एक व दोनची बेरीज करून तर ते कटणार नाही, कारण पाच आणि पाच दहा होईल, इकडे तीन आणि एक चार होईल. आपल्याला कॅन्सलेशन होणार आहे का, कटणार आहे का नाही. मग आपण काय करूयात, समीकरण एक आणि दोनची वजाबाकी करायची. मग हे मांडताना सुद्धा कसं करा की दोनमधून एक वजा करू, एकमधून दोन वजा करू असं मांडूया. ठीक आहे, म्हणून मी असं लिहितो या ठिकाणी. आता सव्वीसमधून बावीस वजा होतंय, त्यामुळे मी काय म्हणेल की समीकरण एकमधून दोन वजा करू, subtract equation two from one, असं इक्वेशन तुम्हाला स्टेटमेंट इथे लिहावं लागणार आहे. म्हणून मी असं लिहितोय, समीकरण एकमधून समीकरण दोन वजा करू. आता इथं आपण वजा करतोय म्हणून वजा करू. आता इक्वेशन लिहायचं आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि खाली लिहितोय मी ए अधिक पाच बी बरोबर बावीस. ठीक आहे. आता आपल्याला करायचं आहे काय लक्षात घ्या, वजाबाकी करताय म्हणजे तुम्हाला चिन्हांमध्ये बदल करावा लागतो. जी खालची स्टेप आहे दुसरी, त्या सगळ्या त्या पदाची त्या इक्वेशनची सगळी चिन्ह विरुद्ध करायची. म्हणजे हे प्लसचं नाही तर मायनसचं करायचं, हे प्लसचं पाच बी आहे मायनसचं करायचं, बावीस प्लसचं आहे मायनसचं करायचं. हा चिन्ह बदल आपल्याला कळला पाहिजे, कारण वजाबाकी करताना आपल्याला काय करावा लागतो, चिन्ह बदल करावा लागतो. मग आता इथं काय करेल मी, तीन एमधून ए गेले दोन ए, पाच बीला पाच बी काय झाले कटले. ठीक आहे, अपोजिट झालं कटलं, बरोबर. बावीस सव्वीसमधून बावीस गेले किती राहतात चार. मग आता आपल्याला एची किंमत काढायची, मग ए बरोबर काय असणार आहे चार भागिले दोन, कारण गुणाकारातलं दोन आहे भागाकारात जाणार आहे, बेक बे बे दोन्ही चार, म्हणजे एची किंमत किती येते दोन. आता आलेली एची किंमत तुम्हाला कुठल्या तरी इक्वेशनमध्ये टाकावी लागते आणि त्याच्यातून बीची किंमत काढावी लागते. मग सोपं इक्वेशन शोधायचं, पहिले का दुसरे ते बघायचं. आपल्याकडं एची किंमत आपण दोनमध्ये टाकूया, दोन जरा बरं वाटतंय, सोपं वाटतंय. मग मी असं करेल, ए बरोबर दोन ही किंमत समीकरण कितीमध्ये टाकायचे बघा, दोनमध्ये ठेवू किंवा टाकू. ठीक आहे. आता हेच स्टेटमेंट तुम्ही इंग्रजीमध्ये कसं लिहाल, put A is equals to two in equation, equation कितीमध्ये टाकताय समजा दोन, तर दोन लिहायचं आहे, असं सिम्पल स्टेटमेंट लिहायचं आहे. नंतर काय करणार, एची किंमत दोन आहे, मग समीकरण दोन बघा आधी कुठलं आहे ते लिहा एकदा तिथं. बरेच जण काय करतात डायरेक्ट किंमत टाकतात, काहीतरी चुकतं आणि मग खाली गोंधळ होतो. त्यापेक्षा एक ओळ लिहा, काही फरक पडणार नाही. ए अधिक पाच बी बरोबर बावीस हे इक्वेशन आहे. आता आपल्याकडे किंमत कोणाची आहे, एची, मग ए म्हणजेच काय दोन अधिक पाच बी बरोबर बावीस. आता इथं संख्या मिळाली, ती संख्या लगेच पुढे पाठवून द्या, प्लसची संख्या पुढे गेली की मायनस होणार, नियम आहे, बरोबर चिन्हाच्या पुढे गेलं की विरुद्ध सं विरुद्ध चिन्ह घेत असते. म्हणून इथं काय होणार आहे पहा, पाच बी बरोबर बावीस वजा दोन, म्हणजेच पाच बी बरोबर किती आले बावीस वजा दोन किती होतात तर वीस होतात, मग या ठिकाणी वीस. पुन्हा एकदा बीची किंमत काढायची आपल्याला, मग बी फक्त एकटा डाव्या बाजूला राहील, वीस भागिले हे पाच भागाकारात जाईल, पाच एका पाच पाच चौक वीस, म्हणजे बीची किंमत तुम्हाला किती भेटते पहा चार भेटते. आता तुमच्याकडं दोन्हीही किमती आल्यात, एची पण आली आणि बीची पण आली. मग मांडताना फक्त खाली असं मांडा, ए कॉमा बी बरोबर याची किंमत दोन आली म्हणून दोन आधी मांडा, बीची किंमत चार आली म्हणून चार नंतर मांडा. आलेलं उत्तर व्हेरीफाय करायचे, बरोबर करायचं, पडताळा घ्यायचा आहे की आपलं उत्तर बरोबर आहे का. ह्या दोन्ही किमती कुठल्याही एका इक्वेशनमध्ये टाकून बघा. म्हणजे सपोज इथं याची किंमत येते बघा दोन आणि पाच गुणुले चार, पाच चौक वीस अधिक दोन बावीस, आपलं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, हे पण करायला शिका, कारण चुकलं तर आपला पूर्ण मार्क गेलेले असतात, त्यामुळे ते चुकलं नाही पाहिजे, याच्यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं हा पा दुसऱ्या प्रश्नातला पहिला जो उपप्रश्न आहे तो तुम्ही सोडू शकता अगदी सोप्या पद्धतीने. ठीक आहे, I hope की हा तुम्हाला समजला असेल. गरज वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ठीक आहे, चला वळूयात आता त्याच्यातल्याच दुसऱ्या प्रश्नाकडं. आता आपण बघितलं की वजाबाकी कधी करायची दोन समीकरणांची, कधी करायचे जर समजा त्यांचं चिन्ह सारखं आहे आणि पद मात्र पदसुद्धा सारखे आहेत, अशा वेळेस वजाबाकी करून घ्यायची. आता दुसरा प्रश्न बघा काय म्हणतो, एक्स अधिक सात वाय बरोबर दहा. एक्स अधिक दुसरं एक्झाम्पल आहे एक्स अधिक सात वाय बरोबर दहा आणि तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. तीन एक्स वजा दोन वाय बरोबर किती घेतलं आहे पहा, तर ते घेतलं आहे सात. ठीक आहे, हे इक्वेशन पहिलं आणि हे इक्वेशन दुसरं, दोन्ही समीकरण आपण मांडून घेतली. आता बेरीज करायची का वजाबाकी करायची, आधी चिन्हांकडे लक्ष द्यायचं. पहा इथलं प्लसचं चिन्ह इथं मायनसचं चिन्ह आहे, म्हणजे यांची वजाबाकी करायची गरज पडणार नाही, बेरीज केली की काम होऊन जाईल. पण गोंधळ असा आहे की चिन्ह भिन्न आहे परंतु पदसुद्धा भिन्न आहे. मग पद सारखं करण्यासाठी काय करता येते का बघा, किंवा जर समजा तुम्हाला तसं वाटत असेल की नाही मग सर आपण पद ह्याचं सारखं करू शकतो लवकर, म्हणजे ह्याला जर तीन न गुणलं ह्या इक्वेशनला सारखं करण्यासाठी तर हे तीन एक्स होऊन जातं. मग तीन एक्स तीन एक्स दोन्हीकडं आलं, पुन्हा आपण त्यांची वजाबाकी करून कॅन्सलेशन करू शकतो. आणि जर तसं नसेल तर काय करावं लागेल, तर ह्या सातला आणि ह्या दोनला कुठल्या तरी एकाच प्रवाहात म्हणजे एकच संख्या बनवून घ्यावं लागेल. मग ह्यांचा काय करायचा, लसावी काढून घ्यायचा. ठीक आहे, किंवा दोनच्या आणि सातच्या पाड्यात येणारी पहिली संख्या शोधायची, सात दोन्ही चौदा, म्हणजे ह्याचं पण चौदा तयार करायचं आणि ह्याचं पण चौदा बनवायचं आहे आपल्याला. ठीक आहे, मग ह्याचं ह्या पहिल्या इक्वेशनमध्ये वाय चौदा वाय करण्यासाठी काय करावं लागेल, सात वायला दोन न गुणावं लागेल आणि इथं किती न गुणावं लागेल तर तिथं सात न गुणावं लागेल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर इक्वेशन एकला दोनने आणि इक्वेशन दोनला सातने गुणलं की तुम्हाला नवीन दोन इक्वेशन्स तयार होतील आणि त्यांचा विचार करायचा आहे. ठीक आहे, मग आपण असं करूयात, किंवा जर तसं नसेल तर पहिला ऑप्शन मी सांगितलेला, समीकरण एकला डायरेक्ट तीन न गुणा, तीन न गुणलं की हे तीन एक्स होईल आणि आपण पहिल्या गणितासारखं त्याला सोडू शकू. आपण त्या पद्धतीने करूयात. समजा असं लिहूयात आपण, समीकरण एकला कितीने तीनने गुणू, म्हणजे तुम्ही असं लिहाल इंग्रजीमध्ये की multiply equation one by three. ठीक आहे, म्हणजे तीनने गुणू. आता पुढं काय करणार बघा, एक्सला आपल्याला तीन न गुणायचं म्हणजे काय होणार आहे तीन एक्स, सातला पण तीन न गुणायचं म्हणजे सात त्रिक एकवीस वाय आणि दहाला पण तीन न गुणायचे म्हणजे दहा त्रिक तीस. आता हे इक्वेशन नंबर तीन, म्हणजे आता एक नवीन इक्वेशन तुमच्याकडे आलं. ॲक्च्युली हे इक्वेशन आणि हे इक्वेशन सेम आहे.
आपण सेम संख्येनं गुणून मोठं केलं आहे ना, त्यामुळे त्याच संख्येनं भागले की पुन्हा जागेवर येणार आहे ते. ठीक आहे, मग आता आता आपला ह्याचा विषय संपला. ह्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे का? नाही, ह्याचा उपयोग शेवटी करूयात, किंमत काढताना किंवा व्हेरीफाय करताना किंवा एची किंमत निघाली तर बीमध्ये टाकताना, अशा पद्धतीनं करूयात. एक्स आणि वाय दिले इथं. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, समीकरण दोन आणि तीनचा विचार करायचा. इथं पण तीन एक्स आहे, इथं पण तीन एक्स आहे, सेम संख्या आलेली आहे, पद सारखं आलं आहे, चिन्ह मात्र भिन्न पाहिजे. म्हणून आता काय करूयात, वजाबाकी करूयात. मग वजाबाकी कशी करणार, समीकरण तीन मधून किती वजा करायचे, दोन वजा करू. आता बघा समीकरण तीन मधून तुम्हाला वजा करायचं, मग समीकरण तीन वरती मांडावं लागेल. मग काय होईल, तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस, आणि वजाबाकी करायची कोणाची, दुसरं समीकरणाची. म्हणून काय येणार इथं, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात, जशास तसं. ठीक आहे, आता पुन्हा एकदा तेच लक्षात घ्या, चिन्ह बदल तुमचा गरजेचा आहे समजणं खूप. मी इथं चिन्ह बदल करताना आता तीन एक्स कसला आहे बघा, प्लसचा आहे, मायनसचा होईल. दोन एक दोन वाय कसला आहे तर मायनसचा आहे, तो काय होईल, प्लस होईल. इथं पुन्हा एकदा काय होईल, हा मायनस होईल. ठीक आहे, अशा पद्धतीनं मांडून घ्यायचं. पुढं काय करणार, आता तीन एक्सला तीन एक्स कटणार आहे, तीन एक्सला तीन एक्स कॅन्सल झाला. आता एकवीस अधिक दोन होणार आहे. आता लक्षात घ्या, नवीन चिन्हाचा विचार करा. मग एकवीस अधिक दोन किती होतात, तेवीस वाय बरोबर तीसमधून सात गेले, किती राहिले, तेवीस. म्हणजे तेवीस वाय बरोबर तेवीस, म्हणजे वायची किंमत किती निघणार आहे, तेवीस भागिले तेवीस, तेवीस एका तेवीस, म्हणजे वायची किंमत भेटते तुम्हाला एक. आता वायची किंमत एक मिळाली तुम्हाला. मग आता आपल्याला काय करायचे, एक्सची किंमत काढायची. मग एक्सची किंमत काढण्यासाठी काय करायचं, कुठल्याही एका इक्वेशनमध्ये टाकायचं. मग याच्यातच टाकूयात, सोपं पडतंय. ठीक आहे, मग काय करणार आपण, वाय बरोबर एक ही किंमत समीकरण कितीमध्ये टाकायचे पहा, एक मध्ये ठेवू. आता समीकरण एक मध्ये ठेवतोय आपण किंमत. ठीक आहे, मग समीकरण एक मध्ये ठेवायचे म्हटल्यावर काय करावं लागेल, हे एक इथं मांडून घ्यावं लागेल. एक्स अधिक सात वाय बरोबर दहा. आधी इक्वेशन फक्त मांडून घेतलं मी. आता काय करायचंय, वायची किंमत निघाली म्हणून एक्स अधिक सात गुणुले एकला एक, सात गुणुले सात वाय म्हणजेच काय, सात गुणुले एक बरोबर दहा. मग आता या ठिकाणी सात गुणुले एक किती होते, सात एक सात, ते सात पुढं जाणार कारण इथं प्लसचं सात आहे. ठीक आहे, इथं कसलं सात दिले प्लसचं, मग काय करणार ते पुढं जाणार, कसलं होणार मायनसचं. म्हणजे एक्स बरोबर दहाला दहा जशास तसं हे सात पुढं गेलं, वजाचं सात झालं. एक्स बरोबर किती आलं, दहामधून सात गेले राहिले तीन. म्हणजे आपल्याला किमती मिळाल्या एक्स आणि वाय दोघांच्या आहे. मग पुन्हा किमती उकली मांडताना कशा मांडायच्या, एक्स कॉमा वाय बरोबर आता ही यादी मिळाली म्हणून ही मांडायची नाही, एक्सची यादी मांडायची, म्हणजे काय येणार आहे तीन कॉमा एक. अशा पद्धतीनं तुम्हाला हे उत्तर सोडवता येणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं हा प्रश्न तुम्ही सोडवू शकताय. अजिबात तुम्हाला त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही की हा प्रश्न कसा सोडवणार वगैरे, सहज उत्तर त्याचं निघतंय, काहीही अवघड नाही. I hope की हा प्रश्नसुद्धा तुम्हाला चांगला समजला असेल. ओके, जर वाटत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, अदरवाईज समजलं असेल तर नक्की तुम्ही तुमच्या पद्धतीनं सोडवाल. आणि दुसऱ्या पद्धतीनं पण सोडवायचं असेल तर कसं सोडवाल, ह्या समीकरणाला दोन न गुणाल, ह्या समीकरणाला सात न गुणाल, मग इथं चौदा वाय येईल, इथं वजाचं चौदा वाय येईल आणि चौदा वायला चौदा वाय कटणार. मग इथं इथं किती होणार आहे, इथं आपण दोन न गुणतोय ना, म्हणजे बेदोनी चार आणि सात त्रिक एकवीस, म्हणजे एकवीस अधिक चार वगैरे सत्तावीस, मग इकडं काहीतरी कॅन्सलेशन होईल, तुमचं उत्तर पहिल्यांदा तीन येणार आणि पुन्हा वायची किंमत तुमची एक येणार, एवढंच होणार, बाकी काही होणार नाही. ठीक आहे, चला तर वळूयात आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडं. आता जसा दुसरा प्रश्न आपण काय केलं, वजाबाकीच्या पद्धतीनं दोन्ही पद दोन्ही प्रश्न काय केले सोडवले. आता तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. तिसरा प्रश्न कसा वेगळा आहे बघा, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ. तिसरा प्रश्न दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ, याला लगेच म्हणायचं इक्वेशन वन किंवा समीकरण क्रमांक पहिलं. दुसरं समीकरण आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा, दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा, समीकरण दुसरं. समीकरण एक व दोन मांडून घेतले. आता लक्षात घ्या, इथं सुद्धा काय सहज, इथं पण दोन एक्स आहे सुरुवातीला आणि खालच्यात सुद्धा दोन एक्सच आहे. मग तुम्ही काय कराल, वजाबाकी करून कॅन्सल करून घ्याल. पण आपण आता पहिलं आणि दुसरं वजाबाकीनं सोडवलं, आपण आता हे तिसरं बेरजेनं सोडूयात. ठीक आहे, तर आपल्याला काय करता येईल पहा, बेरजेनं सोडवण्यासाठी इथं लक्षात घ्या, इथं किती आहे तीन वाय, कसला आहे मायनस आहे, इथं फक्त वाय कसला आहे प्लस आहे. मग ह्या वायला आपण तीन वायमध्ये कन्व्हर्ट करू शकतो का? डेफिनेटली करू शकतो, शंभर टक्के करू शकतो. मग आपल्याला ह्या वायचं तीन वाय करण्यासाठी त्याला तीन न गुणावं लागेल, म्हणजे इक्वेशन दोनला तीन न गुणावं लागेल. ठीक आहे, मग इथे लिहिताना असं लिहिणार, समीकरण <coughs> सॉरी दोनला कितीने तीनने गुणू. ठीक आहे, तीनने गुणू, म्हणजेच हे स्टेटमेंट कसं लिहाल, मल्टिप्लाय सॉरी मल्टिप्लाय इक्वेशन किती सेकंड किंवा टू बाय थ्री, म्हणजे समीकरण दोनला तीनने गुणू असं स्टेटमेंट तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. कोणाला, सेमी माध्यमाच्या मुलांना, मराठीवाल्यांनी हे लिहायचं. ठीक आहे, आता समीकरण दोनला गुणतोय कितीने, तीनने, म्हणून काय होणार आहे तीन दोन्ही सहा एक्स अधिक तीन गुणुले वाय, तीन वाय बरोबर तीन गुणुले तेरा, तेरा त्रिक एकोणचाळीस. नवीन इक्वेशन तयार झालं, इक्वेशन नंबर तीन. आता दोनचं काम संपलं, कारण दोनला पण मॉडिफाय केलं आहे ना, आता ते राहिलं नाही. ठीक आहे, मग आता काय करणार तुम्ही, इथं तीन वाय आलं, इथं तीन वाय आला, तर समीकरण एक आणि दोनची नाही, आता तीनची बेरीज करावं लागणार. मग इथे लिहिणार समीकरण एक व कितीची तीनची <coughs> बेरीज करू. मग आता समीकरण एक आणि तीन मांडून घ्या. समीकरण एक म्हणजे कुठलं, तर समीकरण एक म्हणजे हे पहिलं दोन एक्स वजा तीन वाय. ठीक आहे, समीकरण पहिलं असं आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ आणि त्याच्या जोडीचं तिसरं इक्वेशन आहे सहा एक्स अधिक तीन वाय बरोबर किती दिलं आहे बघा एकोणचाळीस. ठीक आहे, आता आपल्याला यांची बेरीज करायची, चिन्ह बदल करायची गरज अजिबातच नाही. मग आता काय करणार बघा आपण, दोन एक्स आणि सहा एक्स हे कटणार नाही, त्यांचं काय होणार आहे आठ एक्स, याला मात्र कटावं लागणार आहे. आणि या ठिकाणी यांची बेरीज होते अठ्ठेचाळीस, नऊ नऊ अठरा म्हणजे अठ्ठेचाळीस, म्हणजे आठ एक्स बरोबर अठ्ठेचाळीस. एक्सची किंमत काढायची म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, एक्सची किंमत काढायची म्हणजे आठ एक्स बरोबर अठ्ठेचाळीस असेल तर एक्स बरोबर अठ्ठेचाळीस भागिले आठ, भागाकार सॉरी गुणाकारातला आठ काय झालं भागाकारात गेला, आठ एक आठ आठ सखा अठ्ठेचाळीस, म्हणजे एक्सची किंमत तुमची सहा भेटली. एक्सची मिळाली की तुम्हाला एक्सच्या मदतीनं कुणाची काढता येते, वायची किंमत काढता येते. म्हणून एक्स बरोबर सहा ही किंमत कुठल्या इक्वेशनमध्ये ठेवायची बघा, समीकरण कितीमध्ये ठेवायचे, कुठल्यातही ठेवू शकता तुम्ही, एकमध्ये ठेवा, दोनमध्ये, तीनमध्ये, कुठेही ठेवा, सोपं कुठले ते बघा. ठीक आहे, मग ह्याच्यात सोपं वाटतंय ना, मग दोनमध्ये ठेवूयात, समीकरण <coughs> दोनमध्ये ठेवू. ठीक आहे, मग आता समीकरण दोन काय आहे बघा, ते लिहा आधी, दोन एक्स अधिक वाय बरोबर किती आहे बघा तेरा. किंमत कोणाची आपल्याकडं एक्सची, मग एक्सच्याच ठिकाणी ठेवायची, म्हणजे काय होणार दोन गुणुले सहा बरोबर सॉरी अधिक वाय बरोबर किती आहे तेरा. आता सहा दोन्ही किती होत आहे बारा, ते बारा पुढं जाणार, प्लसचं बारा आहे, कसलं होणार मायनसचं, म्हणजे वाय बरोबर तेरा वजा बारा, वायची किंमत भेटते एक, वायची किंमत एक आली, एक्सची सहा आली. उकल मांडताना मांडायचे एक्स कॉमा वाय बरोबर किती सहा कॉमा एक. अशा पद्धतीनं हा प्रश्न तुम्ही सहजगत्या सोडवू शकताय. I hope की हा प्रश्नसुद्धा तुम्हाला सहज व्यवस्थित पद्धतीने समजलेला असेल. ठीक आहे, तर प्रश्न पहिला त्यात कृती होती, प्रश्न दुसरा, त्याच्यानंतर आपण प्रश्न तिसरा, हे प्रश्न दुसऱ्यातला पहिला, दुसरा आणि तिसरा हे तीनही प्रश्न पूर्ण केलेले आहेत. आणखी एक प्रश्न घेऊयात, प्रश्न क्रमांक चौथा. ठीक आहे, आता प्रश्न चौथा हा कसा वेगळा आहे ते बघूयात आपण. प्रश्न यातला कुठलाही अवघड नाही पहा. ठीक आहे, फक्त तुम्हाला सोडवण्याचं टेक्निक चांगलं समजलेलं असलं पाहिजे. प्रश्न दुसऱ्यातला चौथा घेतोय आपण. प्रश्न चौथा काय म्हणतोय बघूया दुसऱ्यातला.
<clears throat> तर प्रश्न असा आहे, पाच एम वजा तीन एन बरोबर एकवीस एकोणीस, पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणवीस, ह्याला इक्वेशन म्हणायचं आहे पहिलं. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिलं आहे यम वजा सहा एन बरोबर वजा सात, यम वजा सहा एन बरोबर वजा सात. अजून एकदा आपण इक्वेशन बरोबर मांडलेत का बघूयात. पहिलं आहे पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणावीस, करेक्ट. यम वजा सहा एन बरोबर वजाचं सात. कधीही इक्वेशन मांडताना काळजीनं मांडायचं, कारण यातलं चिन्ह जर बदललं तर तुम्ही खाली कितीही सोडवा ते चुकणारच आहे. ठीक आहे. आता बघा गंमत काय, इथं सहा एन आहे, इथं तीन एन आहे, दोन न जर गुणलं तर हे सुद्धा सहा एन होऊ शकते, पण पुन्हा वजाबाकी करावी लागणार कारण चिन्ह बदल अपेक्षित आहे. मग इथं जर पाचनं गुणलं आपण ह्याला तर हे पाच एम होईल, पण पुन्हा आपण वजाबाकीच करावी लागणार आहे. म्हणजे गुणायचं आणि वजाबाकी करायचं हे दोन्ही वेळा करावंच लागणार आहे, जरी तुम्ही याला बदला किंवा ह्याला बदला. मग कुठलं जे तुम्हाला सोपं वाटतंय ते करा. मला वाटतं एनला आपण कटूयात. ठीक आहे. मग आपण असं करूयात, समीकरण एकला कितीनं गुणावं लागेल, सहा येण्यासाठी दोननं गुणावं लागेल. मग काय लिहिणार, समीकरण एकला कितीने, तर लक्षात घ्या सहा करायचं आहे आपल्याला तीनचं, मग तीन दोन्ही सहा होत्या, म्हणून समीकरण एकला दोनने गुणू. मग समीकरण एकला दोननं गुणायचं म्हणजे काय करावं लागेल, पाच दोन्ही दहा एम वजाला वजा तीन दोन्ही सहा एन आणि एकोणीस दोन्ही अडोतीस, याला म्हणायचं समीकरण तिसरं. आता आपलं काम ह्याला बदललं आहे, आपण याला मॉडिफाय केलं आहे, बरोबर आहे. मग आता ह्याचं काम थोडंसं बाजूला ठेवायचं. <clears throat> आता या दोघांकडे या, सहा एन सहा एन, आपल्याला त्याचंच काम करायचं आहे. मग सहा एन आणि सहा एन दोन्ही मायनसचे आहेत, मायनसला मायनस कटू शकत नाही. मग काय करावं लागेल आपल्याला, त्याला त्यातला एकाला प्लस बनवावं लागेल. मग त्याला प्लस बनवण्यासाठी काय करावं लागेल, त्यांची वजाबाकी करावं लागेल. मग कोणाची वजाबाकी करणार, दोन आणि तीनची. मग आता यात कोण आहे बघा, अडतीस मोठं आहे ना, मग तीन वजा दोन करू, असं करूया. ठीक आहे. मग म्हणताना कसं म्हणणार, समीकरण तीनमधून दोन वजा करू. ठीक आहे. आता समीकरण तीनमधून दोन वजा करायचं म्हणजे तीन वरती लिहावं लागेल. म्हणजे लिहिताना कसं लिहाल तुम्ही इंग्रजीमध्ये, subtract equation second from three. Subtract equation एकदा सांगतो म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. Subtract equation two from three म्हणजे तीनमधून दोन असा त्याचा अर्थ होईल इंग्रजीवाल्यांसाठी. ठीक आहे. मग आता आपल्याला काय सांगितलं, फ्रॉम थ्री म्हणजे तीनमधून, मग तीन आपल्याला वरती लिहावं लागेल. म्हणजे तिसरं इक्वेशन हे दहा एम वजा सहा एन बरोबर अडतीस, इक्वेशन तिसरं लिहिलं. आता वजा करायचं आहे कोणतं, दुसरं, म्हणून काय करणार, यम वजा सहा एन बरोबर वजाचं सात. ठीक आहे, आता यांची करायची आपल्याला वजाबाकी. वजाबाकी करायची म्हणजे चिन्ह बदल करणं आलं, म्हणजे आता हे वजाचं होणार, हे प्लसचं होणार आणि हे पुन्हा एकदा हे सुद्धा प्लसचं होणार. चिन्ह बदलून घ्यायला विसरायचं नाही. ठीक आहे, आता बघा सहा एनला सहा एन लगेच कट करून टाका. दहा यममधून आपल्याला एक यम वजा करायचा आहे, म्हणजे किती यम येणार आहे, नऊ एम बरोबर अडोतीसमध्ये सात टाका, अडोतीस आणि सात होतात पंचेचाळीस, प्लसचेच, मायनसचा काही विषय नाही. आता नऊ एम बरोबर पंचेचाळीस आले, म्हणजे एमची किंमत काढता येईल आपल्याला. आता एम बरोबर पंचेचाळीस भागिले किती, नऊ, गुणाकारातलं नऊ भागाकारात गेलं, म्हणजे एमची किंमत निघाली नऊ पाच पंचेचाळीस, एमची व्हॅल्यू आली पाच. आता ह्या पाचच्या मदतीने एनची व्हॅल्यू काढून घ्यायची, म्हणजे कसं लिहिणार मग आता एम बरोबर पाच ही किंमत समीकरण कितीमध्ये टाकणार बघा, एक दोन तीन, तुम्हाला सोपं कुठलं वाटतं ते बघा आणि त्याच्यात टाकून द्या. ह्याच्यात टाकता ह्याच्यात टाका, हे सोपं दिसतंय ना, याच्यात टाका. चला समीकरण दोनमध्ये ठेवू. ठीक आहे, मग आता समीकरण दोन काय ते लिहा आधी, यम वजा सहा एन बरोबर वजाचं सात. चिन्हात गोंधळ नाही झाला पाहिजे, चिन्हात गोंधळ झाला की उत्तर चुकलं. मग आता यमची किंमत पाच आहे म्हणून पाच वजा सहा एन बरोबर वजाचं सात. आता काय होणार, पाच पुढं जाणार, म्हणजे वजाचं सहा एन बरोबर वजाचं सात आणि हे पाच पुढं गेलं म्हणजे ते पण वजाचंच पाच झालं. ठीक आहे, आता गंमत बघा, सहा एन वजाचं बरोबर वजाचं बारा, कसं हे सहा इथं वजाला आहे वजाच राहणार आणि दोन्ही वजा वजा अधिक होत असतं, बेरीज होते आणि त्यांचं जे कॉमन साईन आहे ते इथं येत असतं. आता दोघंही हे पण मायनस आहे हे पण मायनस आहे, जर डावी बाजू आणि उजवी बाजू मायनस मायनस असेल तर त्याला प्लस करून टाकायचं, म्हणजे हे कसं होतं सहा एन बरोबर बारा, मायनस मायनस कटून जातं त्यांचं. मग एनची किंमत काढण्यासाठी एन बरोबर बारा भागिले सहा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजे एनची किंमत किती निघाली पहा, दोन निघाली. ठीक आहे, मग उकली मांडताना कशा मांडणार, यम कॉमा एन बरोबर किती मांडणार, यमची किंमत आली ती पाच आणि ह्याची आली ती दोन, पाच कॉमा दोन ह्या समीकरणाच्या उकली आहेत. अगदी सहज सोडवता येण्यासारखा प्रश्न आहे, प्रश्न अवघड अजिबात नाही. जर वाटत असेल ना अवघड आहे तर ते डोक्यातून काढून घ्या, कारण नववीचं गणित ज्याला सोपं वाटलं त्याला दहावीचं गणित खूप सोपं आहे. ठीक आहे, I hope की हे जे झालेले चार प्रश्न आहेत, म्हणजे प्रश्न पहिला आणि प्रश्न दोनमधले चार प्रश्न तुम्हाला सहजगत्या समजलेले असतील अशी मी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you.